नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी लो बजेटमध्ये two B H K row हाऊसचा project घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, सदर प्रॉपर्टी नकाणे रोड या परिसरामध्ये राहणार आहे. अगदी बजेटमध्ये प्रॉपर्टी राहणार आहे. प्रॉपर्टी एकदम चांगल्या लोकेशनवर राहणार आहे. फक्त नकाणे रोडपासून पाच मिनिटाच्या अंतरावर आपली प्रॉपर्टी राहणार आहे. या युनिट या टोटल सहा युनिट आहे. सहा युनिटपैकी तीन युनिट Sale झालेले आहे. तीन युनिट आता सदर अवेलेबल आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही लगेच दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला आता आपण आपला रो हाऊस बघून घेऊया. तर मित्रांनो, ही आपली एंट्रन्स आहे. एंट्रन्समध्ये तुम्हाला दीडशे फुटाची बोरिंग प्लस भेटून जाते. हा आपला लिव्हिंग एरिया आहे. लिव्हिंग एरियाला P O P fall ceiling करून देण्यात आलेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी दोन विंडो तुम्हाला प्रोव्हाइड करून देण्यात आलेला आहे. तर बघू शकता आपले व्हिडिओमार्फत कन्स्ट्रक्शन कसं कन्स्ट्रक्ट केलेलं आहे. प्लस तुम्हाला हॉलला, बेडरूमला वन वॉल डिझाईनसुद्धा आपल्याकडून मिळते मित्रांनो. असं दुसरे कोणीच बिल्डर तुम्हाला वन वॉल डिझाईन देत नाही. फक्त या व्हिडिओमध्ये, या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला बिल्डरतर्फे वन वॉल डिझाईन प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. देण्यात आलेला आपला हा किचन आहे. एल शेपमध्ये किचन आहे. किचनमध्ये तुम्हाला गिझर फ्री भेटणार आहे. किचन ट्रॉली फ्री भेटणार आहे. कस्टमायझेबल किचन ट्रॉली आहे. तुमच्या कलरनुसार, तुमच्या आवडतीनुसार आवडतीनुसार तुम्हाला मिळणार आहे. इथं तुम्हाला किचनमध्ये लाफ्ट देखील प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे आपल्यातर्फे. तर मित्रांनो, किचनमधून तुम्हाला बाहेर जाण्यासाठी एक एंट्रन्स डोअर प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. तुम्हाला इथं इंडियन टॉयलेट बघायला मिळतं. प्लस तुम्हाला इथं वॉशिंग एरिया, युटिलिटी स्पेस बघायला मिळतो. तिथं तुम्हाला वॉशिंग एरियाचा, वॉशिंग मशीनचा पॉईंट देखील काढून देण्यात आला आहे. पुढे आल्यावर आपल्याला हा वेस्टर्न कमोड तुम्हाला अटॅच मिळतं. वर मस्त स्टाईल्सही आपल्याला इथं लावून देण्यात आलेला आहे. देण्यात आलेला आपला फर्स्ट मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला तुम्हाला वन वॉल डिझाईन समोर बघतच असाल. प्लस तुम्हाला इथं व्हेंटिलेशनसाठी वन विंडो प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. P O P fall ceiling plus loft देखील इथं देण्यात आलेला आहे. तुम्हाला लाईटाचे कनेक्शन व सगळं कनेक्शन तुम्हाला इथं प्रॉपर पद्धतीने काढून देण्यात आलेलं आहे. वरती लाफ्ट बघू शकता. विंडो आप आपला बेडरूम पुरा व्हेंटिलेशननुसार एकदम राईट पद्धतीने कन्स्ट्रक्ट करण्यात आलेला आहे. टोटल प्रॉपर्टीमध्ये दोन मास्टर बेडरूम आहे. एक खाली आहे, एक आता आपण वर जाऊन बघूया. हॉलमधूनच आपल्याला ग्रेनाइट स्टीलचे स्टेअर्स देण्यात आलेले आहे. जी प्लस टू अशा या प्रॉपर्टीचं स्ट्रक्चर आहे. वर आल्यावर आपल्याला फ्रंट साईडला एक बेडरूम बघायला मिळतो. बेडरूमलाही तुम्हाला P O P fall ceiling करून देण्यात आलेले आहे. व्हेंटिलेशनसाठी दोन विंडोज प्रोव्हाइड करून देण्यात आलेल्या आहे. प्लस या बेडरूमलाही तुम्हाला वन वॉल डिझाईन प्रोव्हाइड करून देण्यात आले आहे. मित्रांनो, धुळ्यामध्ये वन वॉल डिझाईन तुम्हाला कुठेही मिळणार नाही. फक्त या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला वन वॉल डिझाईन मिळणार आहे. लाफ्टही तुम्हाला प्रोव्हाइड करून देण्यात आलेला आहे आपल्यातर्फे.
अतिशय छान प्रॉपर्टी आहे. जर तुमचा बजेट कमी असेल तर तुम्ही आवर्जून ही प्रॉपर्टी बुक करू शकता आणि आजच तुमच्या स्वप्नातलं घर तुम्ही घेऊ शकता. पुढे आल्यावर मित्रांनो आपली ही हा आपला पोर्च आहे. पोर्च तुम्हाला मोठा देण्यात आलेला आहे. आपण बाल्कनीही म्हणू शकतो याला. सुंदर असं एलिव्हेशन आपल्याला प्रोव्हाइड करून देण्यात आलं आहे. फ्रंटला विंडोही बघायला मिळते आपल्याला. तुम्हाला पुढे टफन ग्लास रिलिंग येऊन जाणार आहे. जर तुम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करायची असेल किंवा बाय करायचे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बॅक साईडला आपल्याला एक वेस्टर्न कमोड सहित तुम्हाला इथं टॉयलेट बाथरूम प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. बॅक साईडला मित्रांनो तुम्हाला स्पेस देण्यात आलेला आहे. भविष्यात जर तुम्हाला काही कन्स्ट्रक्ट करायचं असेल, तुम्हाला एक बेडरूम किंवा किचन वाढवायचं असेल तर तुम्ही इथं वाढवू शकता. एवढ्या रूमची इथं स्पेस शिल्लक सोडण्यात आलेली आहे, बघू शकता. जर तुम्ही मिडलचा घेणार तर तुम्हाला मित्रांनो दोन बेडरूम वर येतील. जर तुम्ही कॉर्नरचा घेणार तर वन बेडरूम वन वरती आणि एक बेडरूम खाली तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथून आपल्याला स्टेअर्स कंटिन्यू केलेले आहे हॉलपासून वरच डायरेक्ट टेरेसला जाण्यासाठी. टेरेसवर आल्यावर तुम्हाला हजार लिटरची पाण्याची टाकी बघायला मिळते. प्लस तुम्हाला गिझर प्रोव्हाइड करून देण्यात आलेलं आहे. वॉटर प्युरिफायर प्रोव्हाइड करून देण्यात आलेलं आहे बिल्डरतर्फे. अशी प्रॉपर्टी तुम्हाला धुळ्यामध्ये बघायला मिळणार नाही. एवढ्या ॲम्युनिटीजसोबत जर तुम्हाला बुक करायचं असेल तर दिल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. Thank you.